आठवडा बाजार दिवशी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या बहाण्याने वृद्धीची लूट दोन लाख ऐंशी हजाराचे दागिने लंपास कवटेमाकाळ येथील आठवडा बाजारात दुपारच्या दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे अनुसया मारुती दुधाळ वैवर्ष साठ राहणार अग्रण धुळगाव तालुका कवटेमाकाळ असे फदग फसकत झालेल्या महिलेचे नाव आहे त्या महिलेने मंगळवारी आठवडा बाजार दिवशी एक ज्वेलर्स मधून चांदीची खरेदी केली होती त्यानंतर येथील जत रस्त्यावरील पुलावरून जात असताना दोन अनोळखी इसमांनी येऊन त्यांना बनावट सोन्याचे बिस्किट देण्याच्या वाहनाने फसवणूक करून त्यांच्याकडील तीस ग्रॅम वजनाचे घंट्यां व दहा ग्रॅम वजनाची बोरमाळ लंपास केली आहे याची फिर्याद अनुसया दुधाळ यांनी कवठेमहाकाळ पोलिसात दिली आहे अर्थराज्य न्यूज मराठीकरिता कवठेमहाकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा